Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाला आज 4 महिने लोटले आलेले आहेत. या हत्या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र हळहळल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. या हत्या प्रकरणातील फोटो समाजमाध्यमावर आल्याच्या नंतर समाजमाध्यमांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यास भाग पाडल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. मात्र सध्या ह्या प्रकरणाविषयी राजकीय असेल किंवा सामाजिक असतील हे सर्व शांत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. या हत्या प्रकरणाची बाजू लावून धरणारे सुरेश धस देखील आता शांत झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत असल्यामुळे आता या हत्या प्रकरणातून बाजूला येण्याचे मार्ग आता Walmik Karad यांचा सुखरूप झाल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. नेमकं हे काय प्रकरण आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. सरपंच Santosh Deshmukh यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येतील सर्व फोटो माध्यमावर आल्याच्या नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मंत्री धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यास भाग पाडावे लागले. त्यानंतर या हत्या प्रकरणाची सातत्याने बाजू लावून धरणारे सुरेश धस देखील आता कुठंतरी शांत झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रभर गाजल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्रासह सर्वसामान्य नागरिकातून बोललं जात होतं. मात्र आता या हत्या प्रकरणाविषयी कुठंतरी प्रसारमाध्यमावर देखील शांतता झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. याचबरोबर राजकीय नेते देखील ह्या हत्या प्रकरणाविषयी जास्त बोलताना आपल्याला पाहण्यास मिळत नाही. या हत्या प्रकरणावरील सर्वांचं लक्ष विचलित करण्यासाठी अनेक प्रयत्न देखील केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. ह्यामध्ये नागपूर दंगल असेल, यासह इतर काही प्रश्न देखील असतील. ह्या हत्या प्रकरणातून मन विचलित करण्यासाठी याचबरोबर मीडियाचं देखील लक्ष इतर ठिकाणी केंद्रित करण्यासाठी राज्य सरकारकडूनच हा सर्व खटाटोप केला असल्याचं देखील आपल्याला एकंदरीत ह्या सर्व घटनाक्रमावरून पाहण्यास मिळत आहे. सध्या ह्या हत्या प्रकरणाविषयी सुरेश धस देखील आपली भूमिका जी पहिल्यासारखी होती ती भूमिका सध्या मांडताना दिसत नाहीत. ह्याचबरोबर काही नेते मंडळी देखील ह्या हत्या प्रकरणावर आता स्पष्ट बोलताना दिसत नसल्यामुळेच आता कुठंतरी Walmik Karad यांचा जेलमधून बाहेर निघण्याचा मार्ग सुकर होत असल्याचे ह्या एकंदरीत घटनेतून पाहण्यास मिळत आहे. कारण 2 दिवसापूर्वी या हत्या प्रकरणातील तिसरी सुनावणी झाली आहे. या सुनावणी दरम्यान Walmik Karad यांनी कोर्टाकडे आपली निर्दोष मुक्तता करण्यात यावी यासाठी अर्ज देखील केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. या अर्जावरील सुनावणी 24 एप्रिल रोजी होणार असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे.
ह्या सुनावणीमध्ये Walmik Karad कदाचित निर्दोषपणे बाहेर पडू शकतात असा अंदाज देखील वर्तवला जात आहे. कारण त्यासाठीचे सर्व धागेदोरे जे होते ते सर्व प्रकारे एकत्रित करण्याचं काम या नेते मंडळींनी केलं असल्याचं देखील आता ह्या एकंदरीत सर्व चित्रावरून पाहण्यास मिळत आहे. कारण Santosh Deshmukh हत्या प्रकरणावर सर्व नेत्यांची भूमिका आता सावधगिरीची असल्यामुळे ह्या हत्या प्रकरणातून आता धनंजय मुंडे हे Walmik Karad यांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी यशस्वी ठरणार असल्याचं देखील आता बोललं जात आहे. कारण या हत्या प्रकरणातून देवेंद्र फडणवीसच आता सहकार्य धनंजय मुंडेसह Walmik Karad यांना करू शकतात असं देखील बोललं जात असल्यामुळेच आता Walmik Karad यांची या हत्या प्रकरणातून निर्दोष मुक्तता देखील होऊ शकतं असं देखील बोललं जात आहे. कारण ह्या हत्या प्रकरणावर सातत्याने आवाज उठवणारे भाजपचे आमदार सुरेश धस देखील शांत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्या प्रकरणापासून कुठंतरी Walmik Karadला निर्दोष मुक्तता होती का काय असं देखील चित्र आता हळूहळू निर्माण होऊ लागलं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.